तुम्हाला वेट लॉस करायचं आहे तेही सर्व खाऊन तर ही सॅलड खा, ज्यात प्रोटीन, व्हिटॅमिन्स, कार्बोहायड्रेट्स, मिनरल्स भरपूर आहे. तुमची रोजची जी नीड असते ना ते हे सॅलड पूर्ण करते. सोबत आपण घरीच हेल्दी ड्रेसिंग पण या सॅलडमध्ये वापरलेलं आहे. आजची जी सॅलड आहे ना त्याची क्वांटिटी हे दोन लोकांसाठी आहे, म्हणजे दोन लोकांचं हे सफिशियंट फुल मील आहे, जे आपण पाचशे ग्राम ही सॅलड तयार होते आणि एका पर्सनला जे आहे ते दोन टू फिफ्टी ग्राम जर तुम्ही सॅलड खाल ना तर एका दिवसाची तुमची जी गरज असते जेवणाची, जी तुम्हाला लागतं संपूर्ण, तर ते या सॅलडपासून तुम्हाला नक्कीच मिळेल. या सॅलडमध्ये आपण जेही सगळे साहित्य वापरले आहे ना ते अगदी इझिली तुम्हाला कुठेही मिळू शकतात. इतकी साधी सोपी अशी ही सॅलड आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण पत्ताकोबी किंवा cabbage याची सॅलड बनवतो आहे. अगदी ड्रेसिंगवाली सॅलड आहे आपली आणि तुम्ही हे ड्रेसिंग न टाकताही बनवू शकता. म्हणजे ही सॅलड तुम्ही दोन्ही पद्धतीने बनवू शकता. नेहमीप्रमाणेच हेल्दी,टेस्टी, पटकन होणारी, अजिबात तेलाचा वापर याच्यामध्ये नाही केलेला आहे. आपण आपण सॅलड बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. आपण जेव्हा पत्ताकोबीची सॅलड बनवतो ना तेव्हा पत्ताकोबीची निवड जी आहे ना ती फार आवश्यक आहे की पत्ताकोबी कशी असायला पाहिजे, कारण सॅलड जे आहे ते नेहमी कशी असते, आपण एक तर कच्ची करतो किंवा थोडंसं त्याला वाफवून घेतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशी छान हिरव्या रंगाची पत्ताकोबी घ्यायची, आकाराला छोटी असायला पाहिजे आणि पानं जे आहे ना ते थोडे सॉफ्ट असायला पाहिजे चांगले, ती पत्ताकोबी निवडायची, कारण त्याची जी सॅलड आहे ती खायला खूप चांगली लागते. आणि बरेचदा आपण मार्केटमध्ये बघतो की अगदी मोठ्या मोठ्या पत्ताकोबी असतात, त्या अजिबात सॅलडसाठी वापरू नका. तुम्ही त्याची भाजी बनवा किंवा अजून कशामध्ये घाला, पण त्याचं सॅलड कधीच करायचं नाही, कारण ते सॅलड इतकं खायलाच रफ लागतं एकदम. त्याच्यामुळे सॉफ्ट असणारी पत्ताकोबी घ्यायची आणि खूप अशी जड पण नाही घ्यायची, त्याची पण पानं अशी रफ असतात. थोडंसं हे फूल बघा, हलकं आहे हे फूल आणि जवळपास हे फूल जे आहे ना ते टू फिफ्टी ग्रामपेक्षा जास्त आहे, म्हणजे एका पावाला जे आहे ही पत्ताकोबी जास्त आहे. तर मी एवढी घेणार नाही आहे, मी याच्यात फक्त अर्धीच पत्ताकोबी घेऊन घेते. तर मी अशा पद्धतीने ही कापून घेतली. पत्ता करायचा नाही, या पत्ताकोबीचा जो हा पाठीमागचा जाडसर पोर्शन आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे, तो वापरायचा नाही. आतमधला पण तो जाडा पोर्शन असतो ना तो आपल्याला नाही घ्यायचा आहे. आणि आता या पत्ताकोबीला आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर छान असे लांब लांब आणि पातळ या पत्ताकोबीला कापून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये झिरो कोलेस्ट्रॉल आणि झिरो फॅट आहे आणि भरपूर डायटरी फायबर आहे, त्याच्यामुळे डायजेशनमध्येही हेल्प करते. सोबत सोबत व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स पण भरपूर आहेत. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने ही लांब लांब आपल्याला पत्ताकोबी कापून घ्यायची आहे आणि ही सगळी वेगळी झाली पाहिजे असं छान कापल्यानंतर. आणि इथे आपली पत्ताकोबी कापून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता हा जो जाडसर पोर्शन आहे हे सॅलडमध्ये नाही टाकायचा आणि कापता कापता पण काही काही असे जाडसर त्याच्यामध्ये पोर्शन असतात ते हे पोर्शन पण काढून टाकायचे आपल्याला.
हिला मी कापायच्या आधीच चांगलं धुवून गेलं घेतलं होतं आणि जो बाहेरचं पान असते ना एक अगदी बाहेरचं आउटर, ते पण मी त्याचं काढून घेतलं होतं. बघा, हे असे जाडे जाडे आहे ना ते वेगळे करायचे. ही कापून घेतलेली पत्ताकोबी चाळणीमध्ये ठेवून देते. त्यानंतर मी हे एक सिमला घेऊन घेतली. सिमला पण वेट लॉसमध्ये खूप हेल्प करते, कारण झिरो फॅट झिरो कोलेस्ट्रॉल, भरपूर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स याच्यामध्ये असतात. आपल्याला हा बियाचा पोर्शन काढून घ्यायचा आहे आणि या सिमल्याचे पण असे छान पातळ पण लांब लांब आपल्याला कट करून घ्यायचे. सिमला पण कट करून झालेली आहे. त्यानंतर इथे मी हे दोन गाजर घेऊन घेतलेले, तर हे छोटेवाले गाजर आहे, चवीला चांगले राहतात, सॉफ्ट असतात. आतमध्ये जो आहे तो पांढरा पोर्शन नसतो, म्हणून मी हे छोटे छोटे घेऊन घेतलेले. याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. गाजराची साल काढून झालेली आहे आणि समोरचा पोर्शन जो आहे तो अगदी बारीक आहे, म्हणून मी जस्ट हा असाच घेऊन घेतलेला. पाठीमागचा आणि पुढचं जे आहे ते थोडंसं काढून घ्यायचं. या गाजराला पण आपल्याला लांब लांब आणि पातळ असं कापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि इथे आपले गाजर पण कापून झालेले आहे. इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की आपण कापून घेतलेल्या ह्या भाज्या चाळणीमध्ये मी ठेवल्या होत्या, ती चाळणी याच्यावरती ठेवून द्यायची आणि त्याच्यावर ही झाकण ठेवून द्यायचं आणि फक्त मिनिटभर आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त नको. आता या भाज्यांना वाफवून एक मिनिट झालेला आहे. आपण गॅस बंद करून देऊया आणि ह्या भाज्या आपल्याला खाली उतरवून घ्यायच्या आणि याला पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही थोडा वेळ अजून एखादा मिनिट जास्त वेळ याला वाफवून घेऊ शकता, पण अगदी एक मिनिट जे आहे ते सॅलडसाठी प्रॉपर असतात. वाफवून घेतलेल्या भाज्या थंड होईपर्यंत आपण हे टोमॅटो कट करून घेऊया. तर या टोमॅटोच्या मागचं कापून घ्यायचं. टोमॅटो जे आहे ना ते थोडंसं असं स्टीप टोमॅटो घ्यायचं, लाल रंगाचं घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता हा जो टोमॅटोचा आतमधला पोर्शन असतो ना बियाचा, तो आपण काढून घेऊ, कारण त्याच्यामध्ये कसं ना पाणी असतं. हा तुम्ही वापरू शकता भाजीत वगैरे याला टाकू शकता. तर दोन्ही याच्या फोडींमधलं मी हे काढून घेतो. टोमॅटोला पण आपल्याला असं छान लांब लांब आणि पातळ कापून घ्यायचं. तयार करून घेऊया. त्याला तुम्ही चटणी म्हणू शकता. तर इथे मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन टेबलस्पून हे शेंगदाणे आहे. शेंगदाण्याला छान भाजून घ्यायचं, पण जळू नाही द्यायचं. मी सालासहित घेतले, तुम्ही त्याची सालं पण काढू शकता. नंतर एक टेबलस्पून भाजलेले तीळ आहे, खमंग भाजून घ्यायचे तिळाला. आणि एक टेबलस्पून सुकं खोबरं आहे, त्याला हलकंसं मी भाजून घेतलं आहे. किसून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं.
त्यानंतर ह्या तीन हिरव्या मिरच्या आहे, मी एका मिरचीचे दोन पार्ट करून घेतले. इथे मिरच्या ज्या आहेत तुमच्या चवीने घ्या, तुम्हाला फिक्कं पाहिजे असेल तर कमी, थोडं तिखट पाहिजे असेल तर थोडं जास्त टाकून घ्या. त्याच्यानंतर ही कोथिंबीर घेऊन घेतलेली आहे, तर थोडीशी धुवून घ्यायची कोथिंबीर. कोथिंबीर फक्त आपल्याला सुगंधासाठी नाही आहे, कोथिंबीरीमध्ये पण भरपूर फायबर असतं, भरपूर विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. नंतर अगदी थोडे पुदिन्याचे पानं घेतले, सेम पुदिन्याच्या पानाचं पण तसंच आहे, फ्लेवर तर येतोच पण इतरही गोष्टी आपल्याला त्याच्यापासून मिळतात. नंतर हा एक टेबलस्पून लिंबूचा रस आहे, चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे पाव कप पाणी आणि याची आपण चांगली पेस्ट तयार करून घेऊ. त्याच्या सो याची पेस्ट जी आहे ती आपली करून झालेली आहे. अगदी ते पाणी जे आहे ना एक्झॅक्ट आहे आपलं आणि आपल्याला अशीच पेस्ट करायची होती, पण अगदी फाईन पेस्ट करायची. वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, अर्धा ते एक टेबलस्पून. बघा ह्या वाफवून घेतलेल्या भाज्या पण थंड झालेल्या आहे सगळ्या, एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि ह्या भाज्या ना चाळणीतच राहू द्यायचं, त्याचं पाणी जे आहे ते निथळायला पाहिजे, खूप पाणी धरून ह्या भाज्या नको. गाजरामध्ये व्हिटॅमिन एचं प्रमाण भरपूर असतं, त्याच्यामुळे डोळ्यासाठी अगदी खूप चांगलं ऑप्शन आहे. टोमॅटो पाव कप काळ्या मनुका किंवा दोन टेबलस्पून, खूप मस्त स्वाद येतो याच्यामुळे आणि ऑफकोर्स हेल्दी भरपूर आहेत. हाफ टी एस पी भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आणि हे संपूर्ण ड्रेसिंग याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ही पाव कप कांद्याची पात. आणि आता याला आपण छान हलक्या हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे आपली ही जी चटणी म्हणा किंवा ड्रेसिंग म्हणा ते सगळ्याला व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे. आणि इथे आपण शेंगदाणे वापरले, त्याच्यामुळे आपल्याला अर्थात प्रोटीन पण मिळणार आहे या सॅलेडमधून. आणि आपण इथे खोबरं आणि तिळाचा वापर केला, त्याच्यामुळे आपल्याला ऑइल पण मिळेल. पण ऑइल किती तुम्हाला माहिती आहे, आपण इतकं कमी वापरलं की अगदी अर्धा टीस्पून पण याच्यापासून आपल्याला ऑइल नाही मिळणार. तर एक डायरेक्ट ऑप्शन आहे, त्याच्यामुळे अगदी हेल्दी ऑप्शन आहे ते. व्यवस्थित मिक्स करायची खालपासून, आपलं प्रॉपर मिक्स झालेलं आहे बघा, सगळ्याला कोट झालेला आहे. आणि आपण हे मेजर करूया की आपली एक्झॅक्ट सॅलेड जी आहे ती किती तयार झाली. आणि तुम्ही बघू शकता फोर एटी सिक्स म्हणजे जवळपास पाचशे ग्रॅम ही सॅलेड तयार झालेली आहे. आणि ही सॅलेड दोन लोकांसाठी अगदी एक्झॅक्ट आहे, प्रॉपर मील आहे हे दोन लोकांचं.
आणि तुम्ही जी ही सॅलड आहे ना, तुम्हाला ड्रेसिंग नाही लावून खायचं आहे ना, तर तुम्ही अशीही खाऊ शकता. ड्रेसिंग टाकायचं नाही त्याच्यामध्ये. एक तर तुम्ही तडका देऊन करू शकता अगदी थोड्याशा तेलामध्ये, किंवा सिम्पली हिरवी मिरची कट करून ही सॅलड बनवू शकता, किंवा लाल मिरची पावडर टाकूनही तुम्ही ही सॅलड करू शकता. फक्त त्यामध्ये हिरव्या मिरचीऐवजी मिरेपूड पण घालू शकता. तुम्ही ही सॅलड नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.